रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्र स्पेशल सुंदर असे एक देवीचं भजन मी सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद.
सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरणदारी, साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. वाजत गाजत आली मिरवत वाघावरती स्वारी. वाजत गाजत आली मिरवत वाघावरती स्वारी. पाय घड्या त्या घाला सुंदर आईच्या वाटेवरी. विश्वरूपाने येते दारी अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार. खांब केळीचे उभे करुनी मांडव हिरवागार. त्यावर बसवा अंबा माता त्रैलोक्य सुंदरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. जर तारी ती हिरवी पैठणी शालू बुट्टेदार. जर तारी ती हिरवी पैठणी शालू बुट्टेदार. त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावर. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. बिंदी बिलवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ.
सौभाग्याचं मंगळसूत्र बाकी गळसरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. गोठ पाटल्या तोडे कंगन वाक्या बाजू बंद. गोठ पाटल्या तोडे कंगन वाक्या बाजू बंद. चंद्रहार अनमोहन माळ कंबर पट्टा बंद. पायी पैंजण हिरे चमकती आईच्या भाळावर. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. पक्वान्नाचा नैवेद्य वाढा आईच्या गताटी. पक्वान्नाचा नैवेद्य वाढा आईच्या गताटी. लाडू करंजा घेवर फेण्या बासुंदीची वाटी. महानैवेद्य पुरणपोळी तूप होत्यावरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. हात जोडोनी विनवणी करते तुझला दासीदारी. हात जोडोनी विनवणी करते तुझला दासीदारी. सौभाग्याची भिक्षा देऊन ठाव दे चरणावरी. भवसागर तो तारुण जाण्या तू धाव लवकरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजणी बाई येणार अंबा माझ्या घरी.
रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड आणि गवळणीसाठी व आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.